हो दीदी, नवस आहे? कसला नवस आहे सांगू शकत नाही ना? नवस केले. अरे आता नवस पिटला काय? युट्यूबर भेटले मला काही. बोला हाय.
हाय भाई.
हा, तर आता गाईज, आता मोमोज घेतल्यात, कुरकुरे मोमोज, आणि ते मी चटपट <laughs> और होता. अनसबस्क्राईब नका करू प्लीज. तर गाईज, पोहोचलो आता. गाईज, ड्रोन शूट घेतले पाहिजे. बघ कसली मोठी साईज होले त्याची पायाची.
वाटतं लहानपणी पाय.
तर गाईज, पोहोचलो आता ब्रिज वरती आणि ब्रिज वरती कोणतरी काव काव केले. काय बोलायचा? हा, एक गुलाबजामुन दिली का आजूला?
अरे भाई.
हा.
या जीव दिला असेल, जीव कोणीतरी.
का रे?
म्हणून तर काव काव गेले.
हा, इथे जाम माणसं मेल्यांना बाबो. काकीच चालली भांडी घेऊन ना. काकीच त्या दिवशी बोलले कुकर मध्ये छान दिला. काय बोलतो भाई? हा.
बकेट खावले KFC आम्हाला.
हा का रे? मग तू लाजतो का एवढा रे आज? मग काय बोलू शकतो तू? एवढा हँडसम आहे दिसायला पण, म्हणजे काहीतरी.
डिवूर आहे मी.
नाही रे बाबा. अरे काय बोलतो रे तू? एवढा लाजतो का? तर गाईज, आता रील शूट करतो माझा मी. माझा मी नाही, माझा रील. तू करशील ना? ओके, चला.
एक थांबी सांगितलं, दोन, तीन, स्टार्ट.
नाव काय हाय? हो, संजू राठोडचा बी ट्रेंड.
हे टक टक दे करो सावरिया, टक टक दे करो सावरिया, मभी वन देख देख नाचरी, देखो कसो नाचरो सावरिया. सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग?
बघा किती स्ट्रगल आहे पीएमच्या रील साठी फक्त.
नाही, थांब ना.
कडक कडक येणार आहे.
आणि हा बघा.
एक नंबर येणार आहे व्हिडिओ.
नक्की का?
वन साइड यार, फॉलो करा, लाईक करा.
Light light.
गलत गलत.
जे रे कवर अजून.
डायरेक्ट सांग बोलते ना.
जे PM cover.
आता होय का एक मिनिटामध्ये टक टक.
Okay bro.
मला सांग रे.
ए भाई, जाऊ द्या. ए, असं एक कर बॉडी.
संजू राठोडचा नवीन ट्रेंड मोडणार आहे तो PM.
Viral करू पहिला राम, एक मिनिट. आता असंच करतो चल. तर गाईज, चाललो आता मी मेट्रो मॉलमध्ये. यश तिकडे थांबल्यान आणि वाट बघत असतील. आता रील वगैरे काढले आम्ही आणि यांचा पण रील शूट वगैरे चालू आहे. राहुल, राहुल, चल bye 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 bro, bye bro. चला तर निघतो मी डायरेक्ट मेट्रो मॉलमध्ये. तर गाईज, पोहोचलोय.
PMची स्टार्टिंग.
हॅलो गाईज, तर माझी स्टार्टिंग काय असते? हॅलो गाईज. अरे मग तुला माहित आहे का?
या बोलायच्या अगोदर मी बोललो, स्टार्ट करायच्या अगोदर हॅलो.
हा, चला.
बघ, हॅलो करतो बघ, इकडे जा.
यो काका काय का नक्की काहीतरी फंक्शन चालू आहे वाटते. दादा का आतमध्ये दादा काय?
10 रुपये भरायचं.
10 रुपये पंप काय? <laughs> ए, ए, ए तो बा, तो समोसा आला बा.
एका टायरवर सायकल चालवतो. टक टक दे, दनादन दर्या.
नाच नाच.
ना जरा, हे जरा एक स्टेप दे ना. ओ लात मारतो.
मी तर चिंबारीच्या काट्या बिट्या ठेवल्या. तर काय चिंबारीच्या काट्यात आणि पालवा एवढे वाटे न बघ कसली मोठी साईज होले त्याची पायाची.
रोजनी वाटतं लहानपणी पाय.
हो. तर गाईज, आता बघू शकता मेट्रो मॉलचा एकदम व्ह्यू.
हो ना, एकदम सुंदर, अतिशय सुंदर असा.
अतिशय सुंदर असा मॉल आहे.
डोळ्यांचं पाडणं फेडणार सुंदर.
हा, बघून आमच्या डोळ्याच्या पापण्या करून फरफट कला ते याच्या मुला.
माझ्या मुलं, माझ्या मुलं नाही, मेट्रो मॉल मुलं.
हा, ए इथं पण एक मिनिट, ड्रोन शूट. आज तुझा ड्रोन शूट. ए इकडे ना, थांब एक मिनिट बा.
काय विषय?
बघ ना एक मिनिट.
पहिले काय विषय?
अरे तुला दाखवतो.
अरे तोंडाजवळ गेला.
हॅलो गाईज, तर आयफोन 17 फायनली घ्यायला चाललोय मी आणि मी चाललो आता कोमामध्ये. यस, तर एकत्र एकत्र घेणार आहे दोघं पण आयफोन 17 प्रो मॅक्स. बघू आता इथं भेटतो का. हा, इथं आहे तर सही.
आता बघूया, चेक करूया म्हणजे काय काय फीचर्स नवीन नवीन आलेले आहेत.
काय नवीन त्याच्यामध्ये? भाजी यो प्रो आहे.
पण एवढं- अरे सेटिंग कशी काय आहे?
आणि यो प्रो मॅक्स.
तर काय 17 घेवायला आले आहोत. काही सेटिंग समजत नाही आता, काय करू समजत नाही, घेऊ का नको घेऊ?
काही समजतच नाही.
घेऊ आता का नाही?
अरे हे बघ, हे करते.
या कर. अरे भेंड दाखवते आम्हाला बरं. काय करू, घेऊ का नको सांगा कमेंट मध्ये पटकन.
हे व्हिडिओची क्लॅरिटी बी भारी आहे. हे बघ.
हा ना.
<laughs> काही
तर काही फायनली घेतले पण समजत नाही, नट लावून ठेवले इथे.
<laughs> निघत नाही.
काय करू, कसा फोटो काढू?
न्यायचा कसा ग? हा पीएम, न्यायचा कसा ग? खोल त्याला. मग आता न्यायचा नाही का?
आता नाही रे.
थांब, ड्रोन पीएम ला कपडे.
Washing powder Nirma, washing powder Nirma,
दूध की सफेदी निरमा से आई रंगीन कपड़ो.
धूल धूल जाए सबकी पसंद निरमा.
तर गाईज, पीएम ला कपडे धुवायला कंटाळा येतं, तर आम्ही आता वॉशिंग मशीन बघतो, कारण की आता आयफोन तर घेतलेला आहे, तो नट खोलायला दिले. आता नट खोलत परत वॉशिंग
गंज बसले नटावरती, गंज बसले, गंज गंज ते बोलणार रे?
गंज गंज.
गंज बसलेला आहे. आता त्याला थोडासा काहीतरी स्प्रे वगैरे मारतील आणि मग आम्ही टेम्पो तिथं खाली पार्क केलेला आहे आयफोन नेण्यासाठी.
गंज बसलेला आहे. ते
तुम्ही टेन्शन घेऊ नका, नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यामध्येच करणार आहे.
तर आता वॉशिंग मशीन बघून ठेवले, आता नट खोलच पर्यंत आम्ही बघू आता कसा काय. <laughs> तो ओरला यांनी यान चौकून चौकून घेते का हो? सूप सूप सुपला सुपानी बाई.
अरे ए बापरे बापरे बापरे, तुझा पाय गेला का वाटते? पाय गेला आईला हर्षल गेलं. हा, तर काय यांचा फोटोशूट अजून संपत नाही. वैतागलो यांचा फोटोशूट करतात करतात अजून पण एवढा फोटोशूट करतात. यांच्या मुलं रातभर पोरी झोपत नाही. काही काय बोलायचं, टकलं तर होत नाही, कामं घरातले करत नाही. त्याचं कारण असं आहे, फोटो काढतात का पोस्ट करतात. कुठे गेलते?
असंच फिरत होतो टाइमपास.
आवरे पावसात मजा आहे.
मग काय?
चला मग कुठेतरी जाऊ.
मी काय म्हणतोय, आज किती
हा.
तू तर नेला नाही मॉलला.
धंदा झाला ले?
हा, माझी चुकी झाली रे, मी नेला नाही ना मॉलला.
ते जाऊ दे, आज किती खाल्लं मग?
बोला.
खाऊया.
तर गाईज, आता मोमोज घेतल्यात, कुरकुरे मोमोज, आणि ते मी चटपट <laughs> ओव्हर होता ना. अनसबस्क्राईब नका करू प्लीज.
सकाळपासून खाऊन खाऊन थकला नाही वाटते हो. दिवस असून पण खातोय अजून.
हा ना. तर गाईज, बघू शकता आता मोमोज, एक प्लेट मोमोज खायला आम्ही तिघ जण.
अरे इथं पाणी पडतंय ना मेंटल.
काय करायचं, कावकाव घरी आहे ना, मच्छी मटन पक्का आणले काय बी.
लय गरिबी आले.
चला तरी पण खातो. तर गाईज, हर्षितने कपडा गिफ्ट केले मला. भाई thank you. हा, तुला पण दिला ना? मी गारंटी.
ते रे.
तर भाई आज पहिला दिवस आहे नवरात्रींचा आणि सगळ्यांनी व्हाईट व्हाईट घातल्या आणि आम्ही चाललो आता कुठं?
ए, क्वालिटी चांगली आहे, चांगली आहे
मुंब्रा देवीला ना?
मुंब्रा देवीला.
चला तर भेटू डायरेक्ट मुंब्रा देवीला. तर गाईज नवापाड्याच्या गावदेवी मंदिरामध्ये आहे आणि यश काय बोलतो मग बाकी दर्शन वगैरे झालं ना?
हा.
आता दर्शन आमचं झाला, आता चाललो आता मुंब्रा देवीला. आली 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 ट्रेन आली, साईडला बा.
हा, त्या दिवशी कसं आलती?
हा तर गाईज अर्धे रस्त्याला पोहोचले होता, तर जाम दम लागले मला.
अर्धा नाही अजून.
बघू कुठे थांबलोच नाही, फक्त 2 मिनिटं आधी थांबलेलो.
जाम वेळ थांबला तरी बोलतो कुठे थांबलो नाही.
हे बघ, जाम फास्ट जाता रे. याची पण गेम झाले बा, आता धावते तुला मजा. आता फक्त 25% बाकी आहे आणि हालत एकदम डेंजरस झाले. हे बघ किती उंच आलोय आम्ही.
टाइमपास करतोय हो.
कोण माझा पाय बघा कापा लागला आपाप.
जाम टाइमपास करतो. पाय बघा, चप्पल बघा पुमाची.
नाही रे, चप्पल नाही दाखवत रे. तर गाईज फायनली पोहोचलोय. खूप टाइम लागला, दम पण लागला तसंच. आज गर्दी पण नाही, पहिला दिवस आहे म्हणून. चला आता जातो वरती दर्शनाला. तर गाईज पोहोचलोय आता मुंब्रा देवीच्या वरती एकदम मंदिरामध्ये. बघू शकता एकदम सेम. हे बघा किती वरती चढलो एकदम. तर गाईज जाम घाम फुटले वरती आल्यावरती आणि काय बोलायचं, हा पण बरं पण वाटते, एकदम थंडगार वातावरण पण आहे, पण घाम तरी पण फुटले म्हणजे फुटलेच.
इथे आल्यावर जाम बरं वाटते पण. बघ.
हे रूम. तर गाईज मला युट्यूबवर भेटले और एक सेल्फी. तर बघू शकता युट्यूबवर भेटले मला गाईज. बोला हाय.
हाय भाई,
हाँ तर आपका कितना सब्सक्राइब है भाई?
मेरा 14 सब्सक्राइबर है।
बाप रे,
कितना?
14।
1400 है.
1400 भाई का सब्सक्राइब है और भाई को लाइक करो, फॉलो करो ना.
पीएम फोटो भेटेल का?
मेरा इंस्टाग्राम आईडी है MK
Instagram पे 1400 है.
नहीं, यहाँ 1400 यूट्यूब पे है।
यूट्यूब पे कितना है?
भाई नाम क्या है तुम्हारा? नंदू
मेरा नाम मिथिलेश कुमार।
नीलेश कुमार.
अखिलेश कुमार.
मिथिलेश कुमार, यस, मिथिलेश कुमार।
क्या
तर मी याचा खूप मोठा फॅन आहे
नितीन चक्रवर्ती रे.
कुमार, यस।
मिथिलेश कुमार.
तुम्हाला, यांचा मी जाम मोठा फॅन आहे. काहीतरी मराठीमध्ये बोल.
मराठी है।
मुंब्रा देवी माते की जय.
मुंब्रादेवी माते है की?
मुंब्रा देवी माता की जय।
हाँ
भाई साहब हमें मिले हैं और हमें बोल रहे हैं भाई मैं आपका फैन हूँ, मैं भी आपका भाई फैन हूँ।
नहीं रे, फैन फैन बन कर पर गया.
बाय।
<laughs> तर गाईज, धबधबा चालू झाले इथं, बघू शकता.
अरे उसको एसी लगता है.
आणि चपला वगैरे वाहून गेल्या का काय गेलं काय माहीत नाही. चपला असतील तर घालायला भेटतील, नाही तर बिना हा.
मी काय म्हणतोय? एकविरीचा पण कधी प्लॅन?
एकविराचा आम्ही प्लॅन करणार आहोत होमाच्या दिवशी.
बघू, होमाच्या दिवशी नाही तर मला तर वाटतं कारण की जाम गर्दी भेटेल.
होमाच्या दिवशी जायचं आहे. काय पण करून होमाच्या दिवशी मला जायचंच आहे.
होमाचं दर्शन घेऊन
हा, होम मेन होम असते रे बाबा.
चालेल.
मेन होम. तर गाईज, प्रेम करावर तर असं बघा गाईज, चालू आहे मस्तपैकी आणि त्या प्रेमामध्ये आम्ही एकदम मग्न झालेलो आहेत, मग्न. बघा, त्याने चप्पल धरले म्हणजे एवढा प्रेम पाहिजे माणसाकडे. तर गाईज, नवस घेतले बाई, बघू शकता एकदम डोक्यावर चालतात. असा नवस घेतला पाहिजे. नवस केले. अरे, याचा नवस फिटला काय गाईज? त्याचा नवस फिटला वाटते. काय बोलायचं?
हा, करतात आता ज्याची ज्याची इच्छा पूर्ण झाल्यावर.
हो ना.
ए बाई.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. जाणार ना वरपर्यंत? वरपर्यंत का? ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे कसला नवस वगैरे आहे का? हो दीदी, नवस आहे? कसला नवस आहे सांगू शकत नाही ना? हो हो, ते पण आहे.
तू काय केलता?
काय भावा?
असा.
भावा, पूर्ण जाणार ना वरती? नक्की का? पाय दुखले तरी हार मानू नको, बिंदास जा. हा, चला गाईज, आता ते नवस.